Navodaya Walla या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, माय व्हिजन नवोदय ॲडमिशन राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शन या उपक्रमाअंतर्गत आज आपण इयत्ता पाचवी नवोदय, पाचवी स्कॉलरशिप, पाचवी सहावी सैनिकी स्कूल ची पूर्वतयारीची तासिका तसेच इयत्ता तिसरी चौथी MTS, BTS, मंथन, श्रेया या सर्व शालेय स्पर्धा परीक्षांच्या मोफत मार्गदर्शनाची ही तासिका आपण अभ्यासत आहोत. विद्यार्थी मित्रांनो, माय व्हिजन नवोदय ॲडमिशन राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शन या उपक्रमाअंतर्गत आज आपण तिसरी चौथी MTS, BTS, मंथन या सर्व शालेय स्पर्धा परीक्षेची गणित या विषयाची तासिका अभ्यासत आहोत. त्यामध्ये आपण विभाज्यतेच्या कसोट्या हा घटक अभ्यासणार आहोत. कालच्या तासिकेमध्ये आपण 2ची, 3ची, 4ची आणि 5ची या 4 कसोट्या अभ्यासल्यात. आजच्या तासिकेमध्ये आपण 6, 8, 9, 10 या 4 कसोट्या अभ्यासूया. तर चला, आजच्या तासिकेत <clears throat> काल आपण काही भागाकाराची उदाहरणं दिली होती, ती ज्यांनी सोडवली त्यांचं अभिनंदन, ज्यांनी नाही सोडवली त्यांनी लक्ष द्या. इकडं 2 न भाग जातो, हे बे एक बे, बे चोक 8, 9 मधून 8 गेली, 1 उरला 18 झाले, 92 18, बे एक बे 0, 4910. आता याच्या एकक स्थानी 5 आहे म्हणून 5 न भाग जातो. इथं 5 न भाग घालायचे, 5 न भाग घाला, 5 1 5, 4ला भाग जातो का? जात नाही. पुढचा 8 घ्या, 48 झाले, 5 9 45, 3 उरले 32 झाले, 5 1 30, 2 उरले, 5 5 25. त्यानंतर पुढं 3 न भाग घालायचे, 3 1 3, 3 1 3, 3 त्रिक 9, 3 दोन्ही 6, 3 1 3. खूप सोपा भागाकार आहे हा. चला, तुम्ही सर्वांनी सोडवला असाल अशी अपेक्षा बाळगतो. पुढचा प्रश्न, 3 न भाग घालायचे 4ला. आता 3 न भाग जाते का नाही? बेरीज करा, 6 आणि 6 12, 12 आणि 8 20, 20 आणि 4 24, 3 न भाग जाते, 3 1 3, 1 उरला 18 झाले, 3 संग 18, 3 दोन्ही 6, 3 दोन्ही 6. पुढं 3 न भाग घालायचे, 9 2 11 आणि 4 15 आणि 0 15 जातो 3 न भाग, 3 त्रिक 9, 2ला भाग जात नाही म्हणून 0चा भाग बसवा. पुढचा 4 घ्या, 24 झाले, 3 8 24 0. पुढं 3नच भाग घालायचे, 8751, 15 आणि 5 20 आणि 1 21, 3 न भाग जातो, 3 दोन्ही 6, 2 उरले 27 झाले, 3 9 27, परत 3 1 3, 2 उरले 21 झाले, 3 7 21.
पुढं एकक स्थानी 5 असल्यामुळं 5 न भाग जातो. 5 1 5, 5 1 5, किती उरले? 2 उरले, 29 झाले. 5 सक 30 जास्त होते, मग 5 5 25, 4 उरले, 42 झाले. पंचाटी 40, 42 मधून 40 गेले, 2 उरले, 25 झाले. 5 5 25 आलं. पुढं 9732 भागिले 4, 4 न भाग घालायचे. 4 ची कसोटी काय म्हणते? एकक आणि दशक स्थानच्या अंकाला जर 4 न भाग जात असेल, एकक आणि दशक स्थानी असलेल्या अंकापासून तयार होणाऱ्या संख्येला जर 4 न भाग जात असेल तर त्या संख्येला 4 ने भाग जातो. मग इथं काय संख्या तयार झाल्या? 32. जातो 4 न भाग. 4 1 4, 4 दुनी 8, 1 उरला, 17 झाले. 4 चौक 16, 1 उरला, 13 झाले. 4 त्रिकम 12, 1 उरला, 4 त्रिकम 12. पुढं 72ला 4 न भाग जातो का? 4 1 4, 3 उरले 32, 4 8 32 जातो. मग या पूर्ण संख्येला सुद्धा 4 न भाग जातो. 4 दुनी 8, 2ला भाग जात नाही म्हणून 0, पुढचा 7 घेतला, 27 झाले. 4 सक 24, 3 उरले, 32 झाले. 4 8 32. पुढं एकक आणि दशक स्थानचे अंक मिळून 84 ही संख्या तयार झाली. 84ला 4 न भाग जाते का? जाते. 4 दुनी 8, 4 1 4, म्हणून 9284ला सुद्धा 4 न भाग गेलाच पाहिजे. 4 1 4, 4 दुनी 8, 1 उरला, 4 त्रिकम 12, 4 दुनी 8, 4 1 4. पुढं 7520 भागिले 4, एकक आणि दशक स्थानचा अंक मिळून काय होईल? संख्या 20. 4 न भाग घाला. 4 1 4, 4 1 4, 3 उरले, 35 झाले. 4 8 32, 32, 35 मधून 32 गेले, 3 उरले, 32 झाले. परत 4 8 32, 0 आलं. ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन. पुढचा प्रश्न 14847 भागिले 3. 3 न भाग जाण्यासाठी संख्येतील अंकाच्या बेरजेला 3 न भाग गेला पाहिजे. संख्येतील अंकाची बेरीज 7 आणि 4 11, 11 आणि 8 19 आणि 21 आणि 4 24, 3च्या पाळ्या 24 येते का? येते, म्हणजे 3 न भाग जाते. 3 1 3, 3 चौक 12, 2 उरले 28 झाले. 3 9 27, 1 उरला 14 झाले. 3 चौक 12, 2 उरले 27 झाले. 3 9 27, 4949. पुढं 3 न भाग घालायचे, जाते का पहा. 9 8 17, 17 आणि 7 24, 24 आणि 3 27 आणि 0 27, 27ला भाग जाते 3 न, म्हणून या पूर्ण 98,730ला सुद्धा 3 न भाग गेला पाहिजे. 3 त्रिक 9, 3 दोन्ही 6, 8 मधून 6 गेले, 2 उरले, 27 झाले. 3 9 27, 2 उरले, हे सॉरी उराय काय म्हणे, 3 त्रिक 9, 3 दोन्ही 6, 2 उरले, 3 9 27, 3 1 3 0, 3 32,910.
पुढं 4845 भागिले 3, 3 न भाग जाते का? बेरीज करा. 9 8 17, 17 4 21, 21ला 3 न जाते म्हणजे 4845ला 3 न जाते. 3 1 3, 3 1 3, 1 उरला, 3 संग 18, परत 3 1 3, 1 उरला, 3 5 15, 1615 हे उत्तर येईल. काय उत्तर येईल? 1615. आलं? ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. चला, हा कालचा अभ्यास होता, होमवर्क होता. आज आपण 6ची कसोटी पाहू. 6ची कसोटी काय म्हणते? ज्या संख्येला 2ने व 3ने भाग जातो त्या संख्येला 6ने भाग जातो. किंवा ह्याची व्याख्या अशी म्हणते, 2 भाग जाते म्हणजे समसंख्येला, किंवा ज्या समसंख्येला 3ने भाग जातो, किंवा बरं काही जातो त्या संख्येला 6ने भाग जातो. पाहता 2 न किंवा 2 न, 2 न किंवा 3 न. 2ची कसोटी काय? ज्या संख्येच्या एकस्थानी 0, 2, 4, 6, 8 यापैकी एखादा अंक असेल तर त्याला 2 न भाग जाते. म्हणजे समसंख्येची सुद्धा व्याख्या तीच आहे. ज्या संख्येच्या एकस्थानी 0, 2, 4, 6, 8 असेल तर ती समसंख्या असते. मग उदाहरण घेऊ आपण 6924. आता ह्याला 6 न भाग जाते का नाही बघा. संख्या व्याख्या काय म्हणते? 2 न एकक स्थानी 4 आहे, 2 न जाते, किंवा समसंख्या आहे का आहे, मग 2 न 3 न भाग जाते का बघा. आता ह्याला 3ची कसोटी, संख्येतील अंकाची बेरीज हे 6 अधिक 9 अधिक 2 अधिक 4, बेरीज करा 9 6 15, 15 2 17 4 21, 21ला 3 न भाग जाते म्हणजे या पूर्ण संख्येला 3 न भाग जाते म्हणजे 6 न भाग जाते. मग 6924ला 6 ने भाग घाला, 6 1 6, 6 1 6, परत 6 1 6, 3 उरले 32 झाले, 6 पंचे 30, 2 उरले, 6 चौक 24, का आला 1154, 1154 गेलं का 6 म्हणजे समसंख्येला 3ने, ज्या समसंख्येला 3ने भाग जातो त्याला 6ने भाग जातो, किंवा ज्या संख्येला 2ने आणि 3ने भाग जातो त्याला 6ने भाग जातो. आलं लक्षात? चला पुढं पुढचं उदाहरण घेऊ आणखी. 8,400, 8 आणि 4 12, 12 आणि 5 17, 17 आणि 1 18, 18 आणि 6 24, 84,516, 84,516. पुढं 7.5 84,516. या 84,516ला 6न भाग जाते का बघा, कारण की एकच स्थानी 6 आहे, 2 न भाग जाते, समसंख्या आहे ही. आणि 3 न भाग जाते का? 8 आणि 4 12, 12 आणि 5 17, 17 आणि 1 18, 18 आणि 7 24, 24ला 3 न भाग जाते म्हणजे यालाही जाते, मग 6 न भाग गेलाच पाहिजे. 2 नाही चाललाय, 3 नाही चाललाय, मग 6 न 6 1 6, 6 1 6, 2 उरले 24 झाले, 6 चौक 24, 5ला भाग जात नाही, 0चा भाग बसला, पुढचा 1 घेतला 51 झाले, 6 6 8 48, 3 उरले 36 झाले, 6 6 36, 14,086 भागाकार आला, म्हणजे याला 6 भाग गेलेला आहे, जातो. आलं. त्यानंतर 8ची कसोटी, ज्या संख्येच्या शेवटच्या 3 अंकापासून तयार होणाऱ्या संख्येला जर 8ने भाग जात असेल तर त्या संख्येला 8ने भाग जातो. त्या पूर्ण संख्येला बरं का, त्या पूर्ण संख्येला 8ने भाग जातो. किंवा 8ची आणखी एक दुसरी एक कसोटी आहे, ज्या संख्येच्या शेवटी 3 शून्य असतात त्या संख्येला 8ने भाग जातो. आलं का लक्षात? ज्या संख्येच्या शेवटी 3 शून्य असतात त्या संख्येला 8ने भाग जातो. पहा आता 12,248. व्याख्या काय म्हणते बघा. शेवटचे 3 अंकापासून तयार होणारी संख्या काय? 1 2 3 काय तयार झाली? 248. मग या 248ला जर 8 न भाग गेला तर या 12,248ला 8 न भाग जातो. 8 1 8, 8 3 24, 8 1 8 गेला, म्हणजेच या 12,248 या संख्येला 8ने भाग जातो. 8 1 8, 8 1 8, 4 उरले 42 झाले, 8 पंचे 40, 2 उरले 24 झाले, 8 3 24, 8 1 8, 1531. आलं लक्षात? दुसरं उदाहरण घेऊ आपण. 15,472 हे दुसरं उदाहरण आहे. 8ची कसोटी काय म्हणते आहे? शेवटचे 3 अंक 472. या 472ला जर 8 न भाग गेला, 8 1 8, 8 पंचे 40, 7 उरले, 8 9 72 जातो. म्हणजे 15,472 या संख्येला 8ने भाग गेलाच पाहिजे. 8 1 8, 8 1 8, 7 उरले 74 झाले, 8 9 72, 2 उरले 27 झाले, 8 3 24, 27 मधून 24 गेले 3 उरले 32 झाले, 8 चौक 32, 1934 आलं. त्याच्यानंतर ज्या संख्येच्या शेवटी 3 अंक शून्य असतात हे 1008 किंवा हे 12,008 जातोच 8 न भाग. 8 1 8, 8 1 8, 2 उरले 20 झाले, 8 2 16, 4 उरले 8 पंचे 40. इथं 8 न भाग घाला, 8 1 8, 4 उरले 40 झाले, 8 पंचे 40 0 आलं. 27,000 घ्या किंवा 2,70,000 घ्या, 8 न भाग जातो, शेवटी 3 शून्य आले तर 8 1 8, 8 3 24, 3 उरले 30 झाले, 8 चौक 32 जास्त होते, 8 3 24, 6 उरले 60 झाले, 8 7 56, 4 उरले 40 झाले, 8 पंचे 40, 3375. आलं का लक्षात? 8ची कसोटी आली लक्षात? चला.
पुढं 9ची कसोटी, 9ची आणि 3ची कसोटी सारखीच आहे. ज्या संख्येतील अंकाच्या बेरजेला जर 9ने भाग जात असेल तर त्या संख्येला 9ने भाग जातो. त्या संख्येला 9ने भाग जातो. तर पहा, संख्येतील अंकाच्या बेरजेला 9ने भाग जात असेल तर त्या संख्येला 9ने भाग जातो. पहा का आहे, 3च्या कसोटीसारखंच आहे. मग उदाहरण पहा, 963 याची बेरीज करा. संख्येतील अंकाची बेरीज 9 अधिक 6 अधिक 3 किती येते बेरीज? 9 6 15 आणि 3 18. तर 18ला 9 न भाग जाते का? जाते. 9 1 9, 9 2 18, म्हणजे या 963ला 9 न भाग गेलाच पाहिजे. 9 1 9, 9 1 9, 6ला भाग जात नाही, 0चा भाग बसला, 3 घेतले 63 झाले, 9 असं तर 63. आलं का लक्षात? ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. लिहायला जर वेळ लागत असेल तर स्क्रीनशॉट काढून घ्या. लाईक केलं नसेल लाईक करा. पुढच्या उदाहरणाकडे जाऊ आपण. 4572. पुढचं उदाहरण 4572, याला 9 न भाग जाते का बघा. हे पहिलं उदाहरण, हे दुसरं उदाहरण. कसोटी काय म्हणते? संख्येतील अंकाची बेरीज 4 अधिक 5 अधिक 7 अधिक 2 करा बेरीज. 4 आणि 5 9, 9 7 16, 16 आणि 2 18, 18ला 9 न भाग जाते का? जाते. 9 2 18, म्हणजेच 4572 या संख्येला 9ने भाग जातो. 9 1 9, 9 5 45, 7ला भाग जात नाही, 0चा भाग घेतला, पुढचे 2 घेतले 72 झाले, 9 8 72, 508 एवढा भागाकार आला. आलं का लक्षात? पुढं 10ची कसोटी खूप सोपी आहे. 10ची कसोटी, 10ची कसोटी काय म्हणते? ज्या संख्येच्या एकक स्थानी शून्य असतो त्या संख्येला 10ने पूर्ण भाग जातो. कसोटी काय म्हणते? ज्या संख्येच्या एकक स्थानी शून्य असतो त्या संख्येला 10ने पूर्ण भाग जातो किंवा निशेष भाग जातो. उदाहरण 170, 2920, 17,810. 5 10न भाग जातो का नाही? हे शून्य कटला, हे शून्य कटला, किंवा 10 1 10, 10 1 10, 7 उरले, 10 7 70, 10 1 10, 10 दुनी 20, 9 उरले 92 झाले, 10 9 90, 2 उरले 20 झाले, 10 दुनी 20, पुढं 10 न 10 1 10, 10 1 10, 7 उरले 78 झाले, 10 7 70, 8 उरले 81 झाले, 10 8 80, 1 उरला 10 झाले, 10 1 10. आलं का लक्षात? काय अवघड आहे का हो? काहीच अवघड नाही. मग होमवर्कसाठी काही उदाहरणं देतो तुम्हाला मी. 9855, त्यानंतर 9252, हे भागिले 9 भागिले 9, 2480 भागिले 10, 8424 भागिले 6, 9820 भागिले 10, 4866 भागिले 6, 48,210 भागिले 10, 47,925 भागिले 5 आणि 42,720 भागिले 10. हे एवढे होमवर्कसाठी आपल्याला हे उदाहरणं दिलेली आहेत, हे तुम्ही करा.
आलं का लक्षात?
चला, लाईव्ह तासिकेला काही विद्यार्थी उपस्थित जास्त राहत नाहीत, इथं थांबू. जय हिंद, वंदे मातरम, bye, see you next period, have a nice day. Like, share and subscribe.